नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 4 ऑगस्ट वार आहे रविवार आणि या दिवशी आलेली आहे सर्वात मोठी दीप अमावस्या. तर दीप अमावस्याला आषाढ अमावस्या असं सुद्धा संबोधले जाते, गटारी अमावस्या असे सुद्धा म्हटले जाते. या अमावस्येच्या दिवशी श्रीहरी विष्णू त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि शिवशंकर यांची पूजाही केली जाते. त्याचबरोबर ही जी अमावस्या आहे ही अत्यंत शुभ मानली जाते. प्रत्येकांच्या मनामध्ये असे वाटायला लागते की ही जी अमावस्या आहे ही शुभ मानली जात नाही, कारण ही जी अमावस्या आहे ही तांत्रिक क्रिया करण्यासाठी अतिशय शुभ मानली जाते. म्हणून आपल्याला असे वाटते की ही अमावस्या शुभ नसते. पण अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येत असते, त्या अमावस्येचं जे महत्त्व आहे ते वेगवेगळं असते. ही जी अमावस्या आलेली आहे याला दीप अमावस्या असं म्हटले जाते. या दिवशी मुलाचे औक्षण केले जाते, मुलाला दिव्याने ओवाळले जाते, मुलाची दृष्ट ही दिव्याने काढली जाते, दिव्याला घासून पुसून स्वच्छ केले जाते, कच्चे दूध आणि पाणी गरम करून दिव्य हे स्वच्छ केले जाते. यालाच पंचामृताने दिव्य स्वच्छ केले गेलेले आहे असं म्हटले जाते. म्हणून हा जो दिवस आहे दीप अमावस्या अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी श्रीहरी विष्णूबरोबरच माता लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये अखंडपणे माता लक्ष्मी वास करत असते. त्यामुळे अत्यंत शुभ दिवशी आपल्याला 11 पानाचा आंब्याचा पानाचा असा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. घरामध्ये दारिद्र्य आहे, संकट आहे, विघ्न आहे त्याचा नाश होत असतो. आपण जे नकळत कळत झालेले जे पाप आहे त्यातून आपल्याला मुक्तता मिळत असते. हा जो दिवस आहे हा अत्यंत शुभ दिवस आहे. दीप अमावस्या ही वर्षातून एकदाच येत असते. दीप अमावस्येचं महत्त्व असं आहे की दिव्याची पूजा केली जाते आणि दिव्याला हार फुले अर्पण केले जाते, अगरबत्ती धूप लावली जाते आणि त्यानंतर दिवा हा मुलावरून 3 वेळा ते 7 वेळा उतरला जातो. कारण दिवा जो असतो तो आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा हा दिवाच असतो. आपल्या जीवनामध्ये चांगले प्रकाशाने आपले जीवन उजळेल त्यासाठी दिवा हा आपल्यावरून उतरवला जातो. एवढं दिव्याचं महत्त्व आहे. तर पहा, दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला 11 पानाचा उपाय का करायचा आहे? तर पहा, घरामध्ये खूप दुःख संकट विघ्न असतात, घरामध्ये नकारात्मकता असते, मुलाची प्रगती जी आहे ती होत नाही किंवा घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहत नाही, पती पत्नीमध्ये वातावरण जे आहे ते बिघडलेले राहते, नातेसंबंध आहे ते तुटलेले आहेत. घरामध्ये जे वातावरण आहे ते शुद्धमय होण्यासाठी, घरामध्ये 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होण्यासाठी आणि आपल्या आयुष्याचं सोनं होण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ आहे.
म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला, श्रीहरी विष्णूंना आणि भगवान शिवशंकर यांना प्रसन्न करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊयात. तर पहा, हा जो पानाचा उपाय आहे हा तुम्हाला सकाळीच करायचा आहे. सकाळी शुभ मुहूर्त आहे. दीप अमावस्या या दिवशी गटारी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जाते. तर गटारी अमावस्या का म्हटलं जाते? तर पहा, महत्त्व काय आहे गटारी अमावस्येचं, ज्याला दीप अमावस्या आपण असं म्हणतो. श्रावण सुरू होण्याआधीच सर्वांच्या लक्षात असणारा एक विशेष दिवस म्हणजे गटारी अमावस्या. याला अमावस्या दर्श अमावस्या असं सुद्धा म्हटलं जाते. हा दिवस म्हणजे मजा मस्ती व भरपेट मांसाहार खाणे. आणि या दिवशी मांसाहार असे बरेच जणांना माहिती आहे की या गटारी अमावस्येच्या दिवशी मांसाहारी पदार्थ खात असतात. गटाऱ्याचा काही संबंध नसतो, हेच आपल्यापैकी अनेकांना कदाचित ठाऊक नसेल. खरं तर गटारी अमावस्या ही गतहारी अमावस्या असून या नावामागेच या अमावस्येचं मूळ कारण आहे असं कोल्हापूरचे वेदाची गुरुजी सांगतात. गटारी नाही तर गतहारी अमावस्या. श्रावण आधी येणाऱ्या अमावस्येला गतहारी अमावस्या असे नाव पडले आहे. गतहार हा शब्दच मुळात गत नाही, आहार या दोन शब्दापासून बनलेला आहे. गत याचा अर्थ इथे गेलेला आहे की त्यागलेला आहे, असा घेऊन त्यागलेला आहार कालांतराने गतहारीचा अपभ्रंश होत सध्या या अमावस्येचं नाव गटारी असं पडलेलं आहे. म्हणजेच काय, तर आपल्या हिंदू वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की गटारी अमावस्येच्या दिवशी मांसाहारी पदार्थ खाल्ले जातात. कारण श्रावण महिना हा 5 ऑगस्टला चालू होणार आहे. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये आपल्याला शिवशंकर यांची पूजाही विधिवत केली जाते. श्रावण महिन्यामध्ये मांसाहारी पदार्थ चुकूनही खाल्ले जात नाही. म्हणून हा गटारी अमावस्या असा दिवस आहे, या दिवशी मांसाहारी पदार्थ खाल्ले जाते. अत्यंत शुभ दिवशी आपल्याला 11 आंब्याचा पानाचा उपाय का करायचा आहे? घरामध्ये वास्तुदोष असतो, संकट असतात, कर्ज भरपूर झालेलं असते. आपल्या आयुष्याचं सोनं होण्यासाठी, त्याचबरोबर माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरामध्ये वास करण्यासाठी, घरातील दारिद्र्य आहे ते संपवून घरामध्ये 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी घरामध्ये जो वास्तुदोष आहे तो कमी होण्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. तर पहा, सकाळी अमावस्येच्या दिवशी आपल्याला आहे, त्यानंतर आपल्या घरामध्ये दिव्य स्वच्छ करून घ्यायचे आहे, दिव्याची पूजाही करून घ्यायची आहे आणि मुलाला या दिवशी दिव्याने ओवाळायचं आहे, औक्षण करायचं आहे. दक्षिण दिशेला तोंड येणार नाही अशा पद्धतीने आपल्याला मुलाला ओवाळायचं आहे. इथे उपाय करण्यासाठी आपल्याला 11 आंब्याची पानं लागणार आहे. तर पहा, आंब्याची पानं घेत असताना कुठेही तुटलेले नसावे, हिरवे असावे, स्वच्छ असावे. त्यानंतर आपल्याला जल टाकायचं आहे, स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्यानंतर एक आपल्याला धागा घ्यायचा आहे, पांढऱ्या रंगाचा घेऊ शकता किंवा कलावा हा धागा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला हे जे पानं आहे ते लावायचे आहे.
आणि त्यानंतर मधोमध आपल्याला झेंडूचे पिवळ्या रंगाची फुले लावायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हळद किंवा कुंकू भिजवायचं आहे. तुम्ही दोन्हीमधून हळद किंवा कुंकू भिजवू शकता. त्यानंतर आपल्याला या पानावर स्वस्तिक काढायचं आहे. तर पहा, स्वस्तिक कधीही चुकीचं काढू नये. व्यवस्थित 2 रेषा ओढाव्या आणि मधोमध बिंदू काढावे. अशा पद्धतीने आपल्याला स्वस्तिक हे काढायचं आहे. त्यानंतर 9 पानावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. 2 पानं राहिलेले आहेत तर 2 पानावर आपल्याला शुभ आणि लाभ लिहायचा आहे. त्यानंतर मधोमध आपल्याला कलशाचं चित्र काढायचं आहे आणि त्याची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. तर पहा, कलशाची पूजा का केली जाते, स्वस्तिक पानावर का काढले जाते आणि आंब्याचा उपाय असा का केला जातो. तर पहा, आपल्या घरामध्ये जे शुभ कार्य आहे, मंगल कार्य असतो, तर ते शुभ कार्याची सुरुवात होण्यासाठी आंब्याच्या ढाळाचा उपाय केला जातो. आंब्याचे ढाळं लावले जाते, ज्यामुळे घरामध्ये नकारात्मकता येणार नाही. जे नवरी नवरदेव आहे कोणाची दृष्ट लागू नये, त्यांचा सुखाचा संसार चालावा म्हणून आंब्याचा पानाचा हा उपाय केला जातो. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जे कर्ज आहे, दुःख संकट आहे ते निघून जाण्यास व नकारात्मक ऊर्जा घरातली निघून जाण्यास, घरामध्ये सकारात्मक प्रवाह जो आहे तो जास्त प्रमाणात राहण्यासाठी आपल्याला 11 आंब्याच्या पानाचा हा एक उपाय करायचा आहे, ज्यामुळे घरामध्ये 7 पिढ्याचे दारिद्र्य आहे ते कमी होऊन घरामध्ये अखंडपणे माता लक्ष्मी वास करेल. घरातील सर्व संकट विघ्न दूर होतात, घरामध्ये लक्ष्मी नांदेल. असा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.